हॉस्पिटल जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा सांगली मिरज रोड मिरज लोकसभा निवडणुकीसाठी अहमदनगरमध्ये सेना भाजपची बैठक सर्व पदाधिकारी उपस्थितीत मात्र दिलीप गांधी अनुपस्थित आहेत अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून भाजपने राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी दिली डॉक्टर सुजय विखे यांना भाजपात आणण्यात आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा मोठा सहभाग आहे त्यामुळे शिवाजीराव कर्डिले यांची राजकीय कोंडी करण्यासाठी राष्ट्रवादीने शिवाजीराव करडिले यांचे जावई संग्राम जगताप यांना उमेदवारी दिल्याने कर्डिले यांची मोठी कोंडी झाली एक आहे एकीकडे जावई आणि दुसरीकडे पक्ष आणि मैत्री अशा दुहेरी भूमिकेत कर्डिले आहेत मात्र विखे पाटील आणि माझी मैत्री आहे मीच सुजयला भाजपात आणलं आहे राजकारणात नाते संबंध नसतात त्यामुळे मी पक्षाचे काम करणार असून डॉ सुजय विखे हेच निवडून येतील असा विश्वास करडिले यांनी व्यक्त विखे कुटुंबाच्या माझे गेली अनेक वर्षापासून जवळचे संबंध येतात जरी कदाचित ती वेगळ्या पक्षात असेल मी वेगळ्या पक्षात असले तरी नेहमीच एकमेकाची आमची चर्चा होत असती आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का अडचणी ती संकट येतं त्या वेळेला तिने आणि कोणाला मला मदत करण्याचं काम केलं आणि आज दक्षिणेचे उमेदवार जे झालेत ते देशाचे आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर जबाबदारी काढली माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि माझ्याची चर्चा करूनच सुद्धा दक्षिणेतून उमेदवारी निवडणूक नव्हता निर्णय त्याच्यामध्ये घेतला आणि विशेष करून सांगायचं जर म्हटलं तर सहा महिन्यापूर्वीच राहुरी सहकारी साखर कारखान्याची ज्या वेळेला सभा झाली त्या सभेमध्येच त्यांना विनंतीवादा आव्हान केलं होतं का तुम्ही भारतीय जनता पार्टीत या तुम्हाला दक्षिणेचा खासदार करू त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न पार्टीकडं केला पक्षाकडं केला आणि पक्षाने सुद्धा त्यांना उमेदवारी देण्याचं काम केलं म्हणून ही सर्वशी जी जबाबदारी असेल ती माझ्यावरच राहणार आहे आणि मी कुठल्याही प्रकारची शंका पाळण्याचं काम काय कारण नाही जावाई जरी कदाचित आघाडीकडून उभा जरी असला तरी तुम्हाला सांगतो का मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचं पक्षाचंच काम करणार आहे आणि तो पण प्रामाणिक काम करणार आहे सगळ्या उमेदवाराच्या अपेक्षा पुढं राहून काम करण्याचा प्रयत्न शंभर टक्के त्याच्यामध्ये केला पण जाईल आणि महाराष्ट्रातून एक नंबरची सीट निवडून येण्यासाठी आतोनात प्रयत्न करण्याचं काम शंभर टक्के केलं जाईल हे सहा महिन्याचा जो उल्लेख केला आपण त्यावेळेस आपण जो शब्द दिला वगैरे त्याच अनुषंगाने काल संग्राम जगताप यांनी सांगितलं की आम्ही ही उत्तरेतून नगरकडे येणारी गाडी रावरीमध्येच आम्ही रोखू शकलो असतो आम्ही ते रोखली नाही पण आता जर आलीच आहे तर आम्ही परत पाठवायचं हो काम करू कुठंतरी त्यांनी संदर्भ हा तुमचा आणि ते एकत्रित आहे आणि आम्ही रोखू शकतो असं त्या अर्थाने त्यांनी दिलेलं आहे नाही नाही याच्यामध्ये त्या अर्थाने दिला असं मला असं वाटत नाही त्याचं कारण असं आहे का आता ते येणारा त्यांचा प्रवेशच रावरीकडून होतो म्हणून राहुरीमध्ये रोको असं कदाचित ते बोलले असतील मला असं वाटतं परंतु राहुरीमध्ये राहुरी नगर पातळीमध्ये सगळ्या दक्षिण भागाच्या जास्तीत जास्त मोठ्या दे लीड काम जाईल आणि ज्या दिवशी मतदान निकाल लागल त्याच वेळाला हे सगळ्या गोष्टी सिद्ध होतील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथी क्लिनिक आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत निराश होताय कशासाठी होमिओपॅथी आहे सर्वांसाठी Bank of India sabar Shivaji Road Miraj